नमस्कार, मी हरिभक्तपरायण श्यामसुंदर महाराज सोन्नर. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा 300वा जयंती महोत्सव गावागावामध्ये सध्या सुरू आहे. हा महोत्सव सुरू होण्यापूर्वी आम्ही सिरसाळा येथे 5 दिवसाचा कीर्तन महोत्सव घेऊन डीजे मुक्त जयंती साजरी करावी अशा प्रकारचं आवाहन केलं होतं. आज मला सांगायला आनंद होत आहे की 31 मे रोजी अहिल्यादेवी यांची जयंती साजरी झाली आणि सध्या जयंती महोत्सव वेगवेगळ्या गावामध्ये सुरू आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की अनेक गावांनी सध्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीला डीजे न लावता पारंपरिक पद्धतीने मिरवणुका काढलेल्या आहेत. त्याचबरोबर व्याख्यानाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मी यापुढे जयंती करणाऱ्या सर्व गावकऱ्यांना विनंती करील की कोणत्याही महामानवांची जयंती डीजेशिवाय करावी आणि खऱ्या अर्थानं त्या महामानवांनी ज्या मानवी मूल्यांचा जागर केला त्याचा जागर व्याख्यानाच्या, कीर्तनाच्या माध्यमातून व्हावा, हीच सर्वांना नम्र विनंती. नमस्कार. रामकृष्ण.